नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, पण ज्या मुंबईला न्यूयॉर्क बनवायचं स्वप्न काँग्रेसनी दाखवलं होतं, शरद पवारांनी दाखवलं होतं, अर्थात लंडन बनवायचं होतं, सिंगापूर बनवायचं होतं, न्यूयॉर्क बनवायचं होतं, त्या न्यूयॉर्कच्या महापौर पदाच्या निवडणुका अवघ्या 3 दिवसांवर आलेल्या आहेत. मंगळवार 4 नोव्हेंबरला न्यूयॉर्कच्या महापौर पदासाठी निवडणुका आहेत आणि या निवडणुकांकडे बघितलं तर त्यातनं दोन्ही ठाकरे बंधूंना मुंबईवर नियंत्रण राखायचं असेल तर त्याच्यातनं यशाची किल्ली मिळू शकते. पण त्याच्यामुळे प्रश्न असा पडला आहे की मुंबईचं न्यूयॉर्क होईल तेव्हा होईल. देवेंद्र फडणवीसांनी मुंबईचं न्यूयॉर्क करण्याचा मोठ्या प्रमाणावर संकल्प सोडलेला आहे, प्रयत्न, त्यांना यश येत आहे, पण दुसरीकडे न्यूयॉर्कची अवस्था 10 वर्षापूर्वीच्या मुंबईसारखी होईल की नाही आणि ती करणाराही माणूस मुंबईचाच असेल. म्हणजे मीरा नायरनी सलाम बॉम्बे, मुंबईने सलाम बॉम्बे चित्रपट बनवला होता, त्या मीरा नायरचाच मुलगा झोहरान ममदानी न्यूयॉर्कला मुंबई बनवणार का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. हा प्रश्न अर्थात दोन्ही अंगांनी याच्याकडे बघण्याची गरज आहे, कारण ज्या प्रकारची आश्वासनं न्यूयॉर्क महापालिकेच्या निवडणुकांमध्ये, महापौरपदाच्या निवडणुकांमध्ये देण्यात आलेली आहेत, अशा प्रकारची आश्वासनं मुंबईमध्ये गेली अनेक दशक महापालिकेच्या निवडणुकांमध्ये दिली जात आहेत, त्यातली काही पाळली जात आहेत आणि त्याच्यामुळे 2014 पूर्वी मुंबईला जे बकाल स्वरूप येऊ लागलं होतं, अजूनही आहेच, म्हणजे त्यातलं बरंचसं आता ते कमी होतंय, ते ज्यामुळे झालं तीच गोष्ट आता न्यूयॉर्कमध्ये होते. न्यूयॉर्क हे अमेरिकेतलं सगळ्यात महत्त्वाचं शहर आहे, राजधानी वॉशिंग्टनपेक्षा महत्त्वाचं शहर आहे, सगळ्यात मोठं शहर आहे, 80 लाख लोकसंख्या आहे आणि अमेरिकेच्या राजकारणात न्यूयॉर्कचा प्रचंड दबदबा आहे. एकट्या न्यूयॉर्क महानगर क्षेत्राची अर्थव्यवस्था कॅनडापेक्षा मोठी आहे. महाराष्ट्र आत्ता $1 ट्रिलियन इकॉनॉमीचं स्वप्न बघत आहे. न्यूयॉर्कची अर्थव्यवस्था जवळपास 2.25 ट्रिलियन डॉलर, 2.25 लाख कोटी एवढी, म्हणजे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेच्या जवळजवळ 4 पट मोठी न्यूयॉर्क शहराची अर्थव्यवस्था आत्ताच्या घडीला आहे.
आणि अमेरिकेतले अनेक अध्यक्ष इन्क्लुडिंग डोनाल्ड ट्रम्प हे न्यूयॉर्कचे आहेत. फक्त रिपब्लिकन पक्षाचे नाही, डेमोक्रेटिक पक्षाचे आत्ता त्यांच्या संसदेच्या दोन्ही सभागृहातले नेते न्यूयॉर्कचे आहेत. हिलरी क्लिंटन मूळच्या त्या अर्कन्सासच्या असल्या तरी त्यांनी राजकारणात लढताना न्यूयॉर्कचीच निवड केली होती आणि त्यामुळे न्यूयॉर्कचं महत्त्व विशेष आहे. त्या न्यूयॉर्कच्या महापौर पदासाठी निवडणुका आहेत आणि तिथे मुद्दे काय आहेत, तर मी सगळ्यांना बसचा प्रवास फुकट करणार, पुढची 4 वर्ष भाडी वाढवली, घरभाडी वाढवली जाणार नाहीत, डे केअर म्हणजे लहान मुलांना आई वडील नोकरी करत असताना जिथे शाळा आणि शाळेनंतर ठेवलं जातं त्या सुविधा मोफत दिल्या जाणार, अशा प्रकारच्या घोषणांवर. आणि एवढंच नाही तर एका तासाच्या मजुरीचा दर हा 2030 सालापर्यंत $30 इतका केला जाणार. $30 म्हणजे किती होतात तुम्ही हिशोब करू शकता. जवळजवळ एक तास काम केल्याचे 2500 ते 3000 रुपयापर्यंत अमेरिकेत तुम्हाला पैसे मिळू शकतात. प्रश्न असा आहे की एवढी दौलत जादा केल्यानंतर न्यूयॉर्कची अर्थव्यवस्था तग धरून राहू शकेल का? आणि तरी देखील झोरान ममदानी, ज्याचं वय अवघं 34 वर्ष, म्हणजे आदित्य ठाकरे निवड आहे आणि ज्याला प्रशासनाचा काडीचाही अनुभव नाही आहे, त्याचा अनुभव जर कुठला असेल तर टिकटॉक व्हिडिओ करायचे, इंस्टाग्रामवर व्हिडिओ करायचे आणि एकदा धावत जाऊन समुद्रात काय उडी मारायची, एकदा हाताने बिर्याणी खायची, एकदा कुठल्या तरी रेस्टॉरंटमध्ये जाऊन तिथे भाषण करायचं. परवाच त्यांनी गुरुद्वारामध्ये जाऊन न्यूयॉर्कच्या महापालिकेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींविरुद्धही त्यांनी गरळ ओकलं. पण अशा प्रकारचे छोटे छोटे व्हिडिओ करणं ही त्याची खासियत आहे. आणि तरी देखील न्यूयॉर्कमधले ज्यू लोक, म्हणजे तो इस्रायलच्या विरोधात सातत्याने भूमिका घेतो, त्याची बायको ती पण सिरियन आहे, तरी देखील न्यूयॉर्कमधले जवळपास ज्यू लोकांपैकी 40-45% ज्यू आणि कदाचित 30-40% हिंदूही त्याला मतदान करतील. कारण का तर तो क्यूट आहे. क्यूट आहे याचा म्हणजे राहुल गांधींच्या गालाला काय खळ्या पडतात किंवा प्रियंका गांधींचं नाक इंदिरा गांधींसारखं आहे म्हणून त्या देश चांगला चालवतील, असे विचार करणारे फक्त आपल्याकडे नसतात, तिकडेही ते असतात. पण न्यूयॉर्क शहराची अवस्था ही मुंबईसारखीच झालेली आहे. ज्याप्रमाणे महाराष्ट्रातल्या आत्तापर्यंतच्या सर्व सरकारनी मुंबईतून मध्यम वर्गाला कान धरून बाहेर काढण्याचे प्रयत्न यशस्वी करून दाखवलेले आहेत, कारण मध्यम वर्गासाठी मुंबईत जागाच उरलेली नाहीये. आणि त्यामुळे मुंबईत जसे अतिश्रीमंत आणि कनिष्ठ मध्यमवर्गीय अतिगरीब असेच लोक राहू शकतात. बाकीचे सगळे मग ठाणे, वसई, विरार, डोंबिवली, कल्याण, नवी मुंबई इथे, म्हणजे ज्यांचं साधारणतः 600 ते 1000 स्क्वेअर फुटाच्या घराची गरज असते असे लोक मुंबईत ना त्यांना घर परवडतं, ना इतर कुठल्या गोष्टी परवडतात, ना उपलब्ध असतात, त्यांना मग मुंबईच्या बाहेर पडावं लागतं. तशीच अवस्था न्यूयॉर्कमध्येही झालेली आहे. आणि त्यामुळे एकूणच ज्या नागरी समस्या आहेत, घरांची समस्या सगळ्यात मोठी आहे. तुम्ही न्यूयॉर्कमध्ये छोट्यात छोटं घर तुम्हाला जर सांभाळायचं असेल तर तुम्हाला वर्षाला $30,000 इतकं रेंट तुम्हाला द्यावं लागतं. $30,000 म्हणजे विचार करा, एक लहान मूल सांभाळायला शाळेनंतर शाळेच्या आधी सांभाळायचं असेल तर त्याचे पुन्हा वर्षाला 26,000 ते $27,000 पडतात. म्हणजे जर तुम्ही महिना $10,000 कमवत असाल आणि तुमच्या घरात कमवणारे दोन लोक नसतील तर तुम्हाला न्यूयॉर्कमध्ये जगणं देखील अशक्य होतं. आणि मी छोट्या घरांची आणि साध्या साध्या गोष्टींची म्हणतोय, अन्नधान्याची महागाई, विजेची महागाई आणि याच सगळ्या गोष्टी टार्गेट करण्यासाठी जोहरान ममदानी आश्वासनावर आश्वासनं देत आहेत. त्याचं म्हणणं आहे की न्यूयॉर्क हे सगळ्या श्रीमंतांचं शहर झालेलं आहे, सगळ्या श्रीमंतांच्या, जिथे ही भाषा आपल्याकडचे आदित्य ठाकरे आणि राहुल गांधी आणि हे सगळे वापरतात की अदानी अंबानीला मदत करण्यासाठी मुंबईचा कारभार चालवला जात आहे, तीच गोष्ट न्यूयॉर्कमध्ये चालू आहे. आणि मी या सगळ्यांना वठणीवर आणि मी सामान्य लोकांचा प्रतिनिधी म्हणून, हा जोहरान ममदानी काही गरीब नाही आहे, त्याची आई कोट्याधीश आहे, तो स्वतः कोट्याधीश आहे, पण गप्पा गरिबांच्या गरिबी निर्मूलनाच्या वगैरे ज्या आपल्याकडच्या ज्या समाजवादी गप्पा होत्या त्या समाजवादी गप्पा तो मारतो. इथेही समाजवादी बरेच लोक गडगंज श्रीमंत असतात, तसे नेहरू होते, पण गप्पा समाजवादाच्या मारल्या की असं जरा ते छान दिसतं. मुद्दा असा आहे की हे सगळं होणार कसं, कारण अमेरिकेतले अनेक जण श्रीमंत लोक न्यूयॉर्क सोडून शेजारच्या न्यू जर्सीमध्ये किंवा इतर ठिकाणी जाऊन स्थायिक होत आहेत. आणि असं जर भाडं जर त्यांनी भाडेवाढ, जसं मुंबईच्या जुन्या चाळींमध्ये आणि असं आहे की भाडंवाढ म्हणजे 25 रुपये भाडं, 50 रुपये भाडं, 100 रुपये भाडं असं आहे, ज्याला रेंट कंट्रोल ॲक्ट आहे, अशा गोष्टी अजूनही जर तिकडे झाल्या तर मग उर्वरित जागांचं भाडं किती वाढू शकेल? जर सगळ्या गोष्टी फुकट द्यायचा निर्णय घेतला तर मग शहराचा पैसा येणार कुठून? आजही न्यूयॉर्क शहराचा 40% कर, जो शहराला कराचा महसूल आहे त्यातला 40% कर हा अवघ्या 1% नागरिकांकडनं मिळतो, 1%. पण आपल्यापेक्षा तिथे परिस्थिती जास्त भयंकर आहे, कारण तिथे शहराचा महापौर शहरातल्या पोलिसांवर देखील नियंत्रण राखतो. इथे जर महापौराच्या हातात पोलीस असते तर मुंबईची काय अवस्था झाली असती, हे जेव्हा ब्रह्मांडातले सर्वात बेस्ट मुख्यमंत्री महाराष्ट्राला होते तेव्हा मुंबई महानगरपालिका ही त्यांच्याच हातात होती, तेव्हा त्यांनी पोलिसांचा वापर ज्या प्रकारे केला होता अंबानींकडनं खंडणी वसूल करण्यासाठी, अर्णव गोस्वामीला अटक करण्यासाठी, कंगना राणावतचं घर तोडण्यासाठी, म्हणजे तसाच वापर न्यूयॉर्कचा महापौरही करू शकतो ही भीती आहे. पण गंमत इथे संपत नाही, कारण न्यूयॉर्क जसं हे म्हणजे आर्थिक राजधानीचं शहर आहे तसंच ते न्यूयॉर्क राज्य पण आहे. अर्थात त्याची राजधानी, प्रशासकीय राजधानी वेगळी आहे, पण तसंच ते राज्यही आहे. आणि तसंच न्यूयॉर्कला मोठ्या प्रमाणावर अमेरिकन सरकारची, केंद्र सरकारची ही मदत मिळते. 6-7% बजेट सरकारचं हे केंद्राकडून येतं. आणि त्यामुळे जशी अवस्था मुंबईची उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात झाली होती की केंद्र सरकार विरुद्ध महापालिका, आणि मग किशोरीताई रस्त्यावर उतरल्या होत्या की क्वारंटाईन कर दूंगी सबको वगैरे असं म्हणत सगळ्या ईडीच्या पथकाला, सीबीआयच्या पथकाला क्वारंटीन करायला निघाल्या होत्या, तशा प्रकारची अवस्था न्यूयॉर्कमध्ये होणार आहे, कारण ममदानींचा विजय हा निश्चित आहे. आणि त्यामुळे मग ट्रम्प तात्या काय करणार, कारण ट्रम्प हे देखील न्यूयॉर्कमधलेच आहेत, त्यांचा जन्म आणि आत्तापर्यंतचं आयुष्य न्यूयॉर्कमध्ये गेलेलं आहे. तेही आता काही वर्षापूर्वी मग फ्लोरिडामध्ये मार्लागो इथे त्यांनी मोठं आपलं बस्तान हलवलं असलं तरी ट्रम्प यांचा सगळा धंदा हा न्यूयॉर्कच्या आसपास आहे. आणि त्यामुळे ट्रम्प यांना जर झोहरान ममदानी आव्हान देणार असेल, अमेरिकेच्या अध्यक्षांना न्यूयॉर्कचा महापौर आव्हान देणार असेल, तर ट्रम्प देखील पूर्ण ताकदीने त्यांच्या अंगावर तुटून पडतील. अमेरिकेत जरी पोलीस शहराच्या महापौराच्या हातात असले तरी देखील तिकडचं केंद्र सरकार आपले राखीव दल तिकडे पाठवून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न हाताळू शकतं. आणि त्यामुळे मग न्यूयॉर्कचे पोलीस विरुद्ध अमेरिकन राष्ट्रीय पोलीस यांच्यातच युद्ध झालं, संघर्ष झाला तर आश्चर्य वाटायची गरज नाही. दुसरी गोष्ट याच्यामध्ये होऊ शकतं की ट्रम्प न्यूयॉर्कला केला जाणारा अर्थपुरवठा खंडित करू शकतात आणि त्याच्यामुळे मग हे जे सगळं मोफत हे मोफत ते हे जी सगळी आश्वासनं आहेत ती त्याचं पालन करणं झोहरान ममदानीला शक्य होणार नाही. तिसरी गोष्ट, जर या सगळ्या भीतीमुळे न्यूयॉर्कचे जे कोट्याधीश लोक आहेत ते जर शहर सोडून जायला लागले बाहेर, कारण ही भीती आहेच आहे की जर शहरातली गरिबांची, मध्यमवर्गीयांच्या घराची भाडीच जर वाढली नाही, शहरातला बस प्रवास जर फुकट झाला, नंतर $30 एका तासाच्या कामाचे द्यायचं बंधनकारक ठरलं तर शहरात कुठले उद्योगधंदे राहतील? आणि त्यामुळे हेच जर लोक शहर सोडून जायला लागले तर न्यूयॉर्कची अवस्था एकेकाळी झोपडपट्टीने वेढलेल्या मुंबईसारखी झाली तर आश्चर्य होणार नाही. पण त्याच्याही पलीकडे जाऊन हा जो संघर्ष होईल ट्रम्प आणि ममदानी यांच्यामध्ये, त्यातून अमेरिकेला जाणाऱ्यांची अवस्था फार बिकट होणार आहे, कारण ज्यांना मुंबई घुसमट होते ते न्यूयॉर्कला जायचं आहे, पण आता न्यूयॉर्कचीच अवस्था घुसमटलेली झालेली आहे. अमेरिकेतली इतर अनेक शहरं न्यूयॉर्कपेक्षा बरीच चांगली कामगिरी करत आहेत. तिथे घरांची भाडी स्वस्त आहेत, नागरी सुविधा दर्जेदार आहेत. न्यूयॉर्कमध्ये तिथल्याही लोकल म्हणजे त्यांची जी सबर्बन ट्यूब वगैरे जे हे आहे त्याची अवस्थाही मुंबईसारखीच आहे. आणि त्यामुळे पुढच्या आठवड्यात मंगळवारच्या निवडणुकांमध्ये, 4 नोव्हेंबरच्या निवडणुकांमध्ये ममदानीचा विजय झाला आणि फक्त हा विजय न्यूयॉर्क पुरता राहणार नाही, कारण हा जर विजय झाला तर डेमोक्रेटिक पक्षातही केजरीवाल टाईप लोकांची लाट येणार आहे आणि पुढच्या निवडणुकात ही लढाई राष्ट्रीय पातळीवर लढली जाणार आहे. पण आधी आपण पुढच्या मंगळवारचा म्हणजे 4 नोव्हेंबरचा विचार करूया. 4 नोव्हेंबरच्या निवडणुकीत न्यूयॉर्कमध्ये झोहरान ममदानी महापौर झाला तर 10 वर्षापूर्वीची मुंबई न्यूयॉर्कमध्ये अस्तित्वात येऊ शकेल हे अनेक लोक खात्रीशीररित्या सांगत आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.